नमस्कार, मी कोकतरे सर, श्री बाळ ब्रह्मचारी वैराग्य महाराज माध्यमिक विद्यालय, जोशी सांगवी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. आज आमच्या शाळेमध्ये आनंददायी शनिवारच्या निमित्तानं भेळ बनवण्यासाठी विद्यार्थ्यांनी घेतला स्फूर्त प्रतिसाद आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघणार आहात. हे बघा, आपले विद्यार्थी भेळ बनवण्यामध्ये प्रत्येक कामामध्ये मग्न आहेत आणि आपापल्या परीनं ते जे सुचेल ते काम करतायत. भेळीसाठी लागणारं साहित्य सर्व विद्यार्थ्यांनी जमा केलेलं आहे, ते त्यांच्यासमोर तुम्हाला दिसतंय. आणि ते कांदा कापण्यामध्ये, टॉमॅटो कापण्यामध्ये, तसेच त्यांच्याजवळ कोथिंबीर आहे, लिंबू पण आहे आणि हे सर्व तयारी करतायत ते भेळ बनवण्यासाठी. आता बघा, इथे समोर चिवडा पण आहे, सेव पण आहे आणि ही सर्व तयारी त्यांची चालू आहे. आता हिनं ग्लासमध्ये चिंचेचं जे काही पाणी ते पाणी बनवलेलंही आहे आनंद शेख. आता बघूयात पुढे. बघा, सर्वच ही गायत्री बघा कोथिंबीर कापण्यामध्ये व्यस्त आहे. सर्वांची तयारी तर जोरात दिसते. तर बघूयात, हे बघा, अगोदर आम्हाला पातेलं स्वच्छ करून घ्यायचं होतं म्हणून आमच्याच विद्यार्थिनींनी काही पातेलं स्वच्छ करून घेतलं आणि इकडे विद्यार्थिनी काही जी तयारी आहे ती त्यांची जोरात चालू होती. हे सर्व साहित्य जे की आम्हाला भेळ बनवण्यासाठी आवश्यक होतं, त्यामध्ये आम्ही सर्व तयारी पूर्ण करत होतो. आमचे विद्यार्थी अगदी मनापासून भेळ बनवण्यामध्ये की त्यांना अशी रुची होती की नेमकं आता काय कशा पद्धतीने आम्ही भेळ बनवणार आहे. बघूयात आपण प्रत्येकाने. हे बघा, आणि पातेलं स्वच्छ धुवून घेतलंच पाहिजे म्हणून ही जीविका थोटे, ही जीविका थोटे बघा भांडं जे काय पातेलं आहे ते पातेलं स्वच्छ करून घेते आहे आणि इकडे तयारीही चालू आहे. तेवढ्यात हात बघा कसे काळे केलेले आहेत म्हणून ती सांगते की भांडं गावात गेलेली आमचे जे विद्यार्थी आहेत जे की मुरमुरे आणण्यासाठी, लाह्या आणण्यासाठी गेलेले होते आणि ते ती भेळ बनवण्यासाठी जे मुरमुरे आवश्यक होते ते त्यांनी गावातून घेऊन आलेले आहेत. आता आपल्याला पुढची तयारी करायची आहे. तोपर्यंत आमच्याकडे थोडासा कॅमेरा फिरव म्हणून, कारण आम्ही गावातून साहित्य आत्ताच घेऊन आलो, त्यामुळे आमचंही थोडंसं कॅमेऱ्यामध्ये किंवा व्हिडिओमध्ये आमचंही थोडंसं घ्या. आणि बघा, हा अब्दुल हनान थोडासा हसवण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे बघा, प्रत्येक जणाच्या चेहऱ्यावरती थोडीशी खुशी आहे की आता आपण जी बनवलेली जी काही भेळ आहे ती भेळ आता आपण त्याचा आनंद घेणार आहोत. त्या तत्पूर्वी हे सर्व बघा किती खुश आहेत की आता लवकरात लवकर आपल्याला कशी भेळ बनवता येईल यासाठी ते प्रयत्न करतायत. हे सर्व आमचे इयत्ता आठवीचे विद्यार्थी आहेत. विद्यार्थी विद्यार्थिनी सर्व मिळून दोघंही मिळून ते कामामध्ये व्यस्त आहेत. बघा, मुलं म्हटली आम्ही पण थोडीशी मदत करतो आणि आम्हीही तयार केलेली जी काही भेळ आहे त्याचा आनंद आम्हाला घेता येईल म्हणून आम्ही थोडीशी मदत करतो. हे बघा, मदत करताना ते पण कांदा कापतायत, ते पण टोमॅटो. आणि हा थोडा भेळ तयार होणार आहे, त्याच्यामुळं टेन्शन नाही, मी मनसोक्तपणे भेळ खाणार आहे. कुत्रे सांगतोय. आता बघा तिकडे तेवढ्यात विषय मामा काहीतरी पेटीमध्ये घेऊन आलेलं, पण लवकर वर्गामध्ये घुसलेला आहे. तर हे दोघीजणी म्हणतात आम्हाला किती खुशी आहे, आम्ही मात्र आता भेळीचा शंभर टक्के आनंद घेणार. तेवढ्यात ती म्हणते अरे बापरे, कांद्यानं माझं तर डोळ्यातून पाणीच काढलेलं होतं. हे बघा किती खुश झालेले आहेत की लगेचच आता आपण मुरमुरे तयार झाल्याच्या नंतर किंवा भेळ तयार झाल्याच्या नंतर खाणार आहे. याच कांद्यानं मी टोमॅटो वगैरे कापून घेतलेली ती सांगते आहे. जोरदार तयारी तशी चालू होती. आता हे सर्वच काम पूर्ण म्हणजे तयारी तर झालेली आहे आणि आता हे प्रत्यक्षात जे भेळ बनवायचे त्या भेळ बन बनवण्याच्या तयारीमध्ये लागलेले आहेत. त्यांनी मुरमुरेचे जे काही पिशव्या त्या पिशव्या फोडून घेतलेल्या आहेत, त्यामध्ये बघा सेव टाकलेली आहे आणि कांदा टाकतायत, तसंच लिंबू पाणी असेल किंवा ते सर्व साहित्य आता त्यांनी मिक्स करायला सुरुवात केलेली आहे. तेवढ्यात त्यांनी प्रत्येकीने तसं तर तुम्ही बघत असाल, पण मात्र त्यांनी जे हाताने ते काम करतायत मात्र ते हात जे आहे ते हात त्यांनी अगोदर खूप स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि मग मी त्यांना म्हटलं हातानं न करता आपल्याकडं साहित्य आहे त्यांना आपण काय करूया, थोडंसं हलवूयात. आणि मग मीही त्यांना थोडीशी मदत करू लागलो. बघूयात, मलाही थोडीशी त्यांच्या मदत करण्यामध्ये आनंद आहे. आणि अशा पद्धतीने ही जी काही चटकदार जी काही भेळ आहे ती भेळ तयार होते. त्यात आम्ही वरतून बघा लगेच चिंचेचं जे केलेलं पाणी होतं ते पाणी फिरवलं आणि पाणी पूर्ण मिक्सर करून घेतलं किंवा ते त्यामध्ये ते चिंचेचं पाणी जे पाणी पूर्ण मिक्स झालं पाहिजे म्हणून आम्ही त्याला चांगल्या पद्धतीनं हलवून घेतलं. आता भेळ तयार होणार आहे म्हटल्याच्या नंतर प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती इतका आनंद दिसत होता की आपण प्रत्यक्षात, आणि मी त्यांना वारंवार सांगत होतो बघा हे अशा पद्धतीनं थोडंसं मिक्स केलं तर त्याला अजून चव येईल. आणि म्हणून मी त्यांना थोडीशी मदत करू लागलो विद्यार्थ्यांना. तसं तर सर्व विद्यार्थ्यांनीच परिपूर्ण तयारी केली होती आणि सर्व भेळ बनवण्यासाठी त्यांचाच हातभार आहे, त्यांनीच सर्व केलेलं आहे, पण मी थोडंसं मी मदत करावी म्हणून मी हे थोडंसं त्यांना मदत करू लागत होतो. तेवढ्यात म्हेत्रे सर पण आले आणि म्हेत्रे सर सांगतात बघा की अशा पद्धतीनं आपण जी हे वरतून जो आपण सर्व केलं आहे, पण मी थोडंसं त्यावरती तिखट टाकायला पाहिजे होतं, म्हणून आम्ही एक पाच दहा रुपयाची जी मिरचीची पुडी आहे ती फोडलेली आहे आणि त्यामध्ये म्हेत्रे सर मिक्स करत आहेत जेणेकरून थोडीशी चव वाढेल. आणि बघूयात आता कशा पद्धतीनं हे विद्यार्थिनी बघतायत की म्हेत्रे सरांनी कशा पद्धतीनं त्यामध्ये मसाला घातलेला आहे की जेणेकरून आम्हाला त्याची चव वाढेल. आणि सर्वांच्या चेहऱ्यावरती बघा आता किती आनंद दिसतोय की आम्ही आता लगेचच तयार झाल्याच्या नंतर भेळीचा आनंद घेणार आहे. आणि अशा पद्धतीनं आमची जी चटकदार अशी जी काही भेळ आहे ती भेळ तयार झालेली आहे. आणि ते बघून तर आता बघा सर्वांच्या तोंडाला सुद्धा पाणी सुटायला लागलेलं आहे की कधी एकदाची आम्ही ती भेळ खातोय. आणि म्हणून तेवढं ज जलद गतीनं सरसुद्धा तयार झालेली काही भेळ ती भेळीला हलवण्याचं काम करतायत, कारण आता लगेचच विद्यार्थ्यांना पण खायचं आहे. आता प्रत्येकाच्या तर आनंद <laughs> चेहऱ्यावरती बघा कसा आनंद दिसतो. भेळ तोपर्यंत तयार होते तोपर्यंत मी माझ्या दहावीच्या वर्गाकडे थोडासा कॅमेरा फिरवा म्हणून गेलो आणि तर सर्व विद्यार्थी जे ते विद्यार्थी अगदी अभ्यासामध्येच व्यस्त होते. परंतु त्यांना जेव्हा समजलं की सरांनी कॅमेरा चालू केलेला आहे आणि सर व्हिडिओ काढतायत, तेव्हा त्यांनी अगदी सर्व विद्यार्थी लाजलेत. मुलं मात्र बिनधास्त घेत आमच्याकडे कॅमेरा फिरवा म्हणून सांगतायत बघा. आणि चांगल्या पद्धतीने त्यांच्याही चेहऱ्यावरती आनंद दिसतोय. प्रत्येकाच्या समोर पुस्तक दिसतंय, ते तसे अगदी मग्न होती. पाठीमागच्या बेंचवरती मात्र अजिबात टेन्शन नाही, आम्ही अभ्यास पण करत नाही, आमच्या बेंचवरती पुस्तक पण नाही. हे बघा कॅमेरा मात्र तेवढं फिरवू नका म्हणतात पाठीमागे, कारण आम्ही पुस्तक नाही ठेवलेलं आमच्याजवळ. पुन्हा जाऊयात आता आपली तिकडे भेळ तयार झाली असेल आणि बघूयात नेमकं ते काय करतायत. आता त्यांची तयारी तशी चालू असेल, ठीक आहे ना. आता भेळ खाण्यासाठी त्यांची उत्सुकता वाढलेली असेल. आणि बघा, अरे बापरे, किती सुंदर अशी भेळ तयार झालेली आहे. आता माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं, आता मी पण त्याच भेळीचा आनंद घेणार आहे आणि विद्यार्थी पण आनंद घेणार आहेत. आता आपण प्रत्येक विद्यार्थ्याला भेळ वाटपाचा कार्यक्रम करणार आहोत. आता बघा हा विद्यार्थी प्रत्येक विद्यार्थ्याला जी भेळ आहे ती भेळ वाटून देण्याचं काम करतोय. आणि बघा प्रत्येकाच्या चेहऱ्यावर कसा आनंद दिसतोय की मी आता भेळीचा आनंद घेणार आहे. तेवढ्यात हा विद्यार्थी सांगतोय आम्ही दोघं जण एकत्रच बसणार आहे म्हणून जास्त टाकतोय बरं, नाहीतर जास्त एकाच विद्यार्थ्याला टाकलं म्हणून तुम्ही म्हणाल. आता हे बघा सर्वजण कसे भेळीकडे बघतायत की आता भेळीचा आनंद नक्कीच आम्ही घेणार आहोत. भेळीची चव कशी किंवा भेळ कशी झालेली आहे नक्कीच आम्ही तुम्हाला तर सांगणारच आहोत, विद्यार्थी तर नक्कीच सांगणारच आहेत. पण तत्पूर्वी बघा त्यांची आता हा एक विद्यार्थी थोडासा वर्गाच्या बाहेरच थांबत होता, त्याला बोलून घेतलं, अरे ये थोडीशी जी भेळ आहे ती भेळ खा. तो म्हटलं मला भेळ काय आवडत नाही, पण तरी देखील त्याला थोडासा आग्रह करून वाढला. आता मुलींसाठी ही ही मुलगी जी विकत होती भेळ वाढायचं काम करते. आता सर्व मुलींना ती भेळ वाटते आणि बघा मुलींच्याही चेहऱ्यावरती आनंद आहे की आता नेमकं उत्सुकताही लागलेली असेल की आता चव कशी आहे. तर सर्व त्या त्याचा आनंद तर घेणारच आहेत आणि तुम्हाला आवर्जून चव पण सांगणार आहेत कशा पद्धतीने ती चव त्या भेळीचा भेळीची आहे हे सर्व सांगतात बघा त्यांच्या चेहऱ्यावर. आणि बघा किती छान पद्धतीने त्यांनी त्या पेपरचं जे काही जणू काही पत्रावळीचं पत्रावळीच तयार केलेली आहे. आता प्रत्येकजण बघतायत भेळीकडे आणि बघा किती त्याच्या चेहऱ्यावरती आनंद पण आहे. तर ते खात भेळ खाण्यामध्ये व्यस्त होतील. आता तुम्ही पण, तुम्हाला जर भेळ खायची इच्छा असेल तर तुम्ही पण या आणि भेळ खाण्यामध्ये सहभागी व्हा. हे बघा कसं सांगतात विद्यार्थी, किती छान झालेली आहे म्हणून हातानंच इशारे करून सांगतायत की खूपच छान झालेली आहे. तसं तर आपण त्याला परत विचारणारच आहोत कसं आहे म्हणून. बघूयात पुढे.
स्वतःच बनवलेला कोणताही पदार्थ आपल्याला चांगला लागतोच ना? त्याची टेस्ट कशी लागते? छान लागते, आहे की नाही? आपण स्वतः बनवलेला कोणताही पदार्थ असू द्या, मग आपल्याला त्याचा आनंद. आता तुम्हाला तुमच्या भेळीचा आनंद घेता येतोय का? येतोय ना? कशी झाली भेळ? कारण तुम्हीच बनवलेली आहे म्हणून छान झाली आहे की नाही? कशी झाली रे भेळ? कशी झाली भेळ? आ मस्त झाली. बरं.
अशा प्रकारे आमचा आनंददायी शनिवार अगदी अगदी आनंदात गेला. धन्यवाद.